जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवनीचे इयत्ता तिसरीचे विद्यार्थी यांना आज आव्हान दिलं होतं एक ते शंभर या अंकावर आधारित प्रश्न तयार करणे आणि सोडवणे. तर त्यांनी कसे कसे प्रश्न तयार केलेले आहेत आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूया. चला, एक एक प्रश्न सांगा.
एक ते शंभर मध्ये शून्य किती वेळा आलेला आहे? तर एक ते शंभर मध्ये शून्य अकरा वेळा आलेला आहे.
शाबास. हां.
एक ते शंभर मध्ये एक हा अंक किती वेळा आलेला आहे? एक ते शंभर मध्ये एक हा अंक एकवीस वेळा आलेला आहे.
शाबास. हां.
एक ते शंभर मध्ये दोन हा अंक किती वेळा आलेला आहे? एक ते शंभर मध्ये दोन हा अंक वीस वेळा आलेला आहे.
शाबास. हां.
एक ते शंभर मध्ये तीन हा अंक किती वेळा आलेला आहे? एक ते शंभर मध्ये तीन हा अंक वीस वेळा आलेला आहे.
शाबास. आता एक ते शंभरमध्ये आता मी एक प्रश्न विचारते. एक ते शंभरमध्ये एक अंकी संख्या किती?
एक ते शंभर मध्ये एक ते शंभर मध्ये एक अंकी संख्या नऊ संख्या आहे.
शाबास. हां. एक ते शंभरमध्ये दोन अंकी संख्या किती आहे?
एक ते शंभर मध्ये दोन अंकी संख्या नव्वद वेळा आलेली आहे.
शाबास. एक ते शंभरमध्ये तीन अंकी संख्या किती आहे?
एक ते शंभर मध्ये तीन अंकी संख्या एक वेळा आलेली आहे.
शाबास.